नमस्कार मित्रांनो, आपण उसाटणे अड्ड्यात आलेलो आहे आणि आता इथे आपण पहिलीच बाईट घेतोय दादांची. दादा, आपलं नाव सांगा आणि गाव?
निलेश म्हात्रे, चिंचपाडा, कल्याण चिंचपाडा.
कल्याण चिंचपाडा. तुम्ही बघू शकता इथं ते त्यांच्या नंदीला घेऊन आलेले आहेत. नंदीचं नाव कसं दादा?
त्याचं सिंबा नाव आहे.
सिंबा नाव आहे. काय सांगाल, आजचा हा जो बैलगाडा महोत्सव भरला आहे त्याच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
खूप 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 उत्तम नियोजन केलेलं आहे आज उसाटण्याचं, म्हणजे आणि पूर्ण बैलगाडा संघटनेने पूर्ण चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. कुस्त्या आहेत, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, रक्तदान शिबिर आहे. असे कार्यक्रम वारंवार व्हावेत अशी आमची इच्छा आहे आणि अशी महोत्सव घडी घडी भरावा पूर्ण वर्षभर असं आम्हाला वाटतंय आणि असाच उत्साह लोकांमध्ये निर्माण व्हावा.
अच्छा, आजचा जो महोत्सव आहे त्याला अगोदर असं होतं की बैलगाडा म्हटलं की फक्त पुरुष मंडळी असायची. आज पूर्ण फॅमिलीसहित स्त्रिया असू दे, महिला किंवा पुरुष आहेत, हे सर्वांना इथं आमंत्रित केलं गेलं आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, नक्कीच. आज स्त्रियांना पण इथे माहीत पडेल की बैलगाडा शर्यत काय असते आणि कसे आपले सगळे घरातले सर्व सदस्य जातात आणि ते काय करतात ते सुद्धा त्यांना माहीत पडेल आणि त्यांचं सुद्धा मनोरंजन होणार आहे आज इथे चांगल्या पद्धतीने आणि कुस्त्यांचं नियोजन सुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे.
ओके. दादा, आता मी तुम्हाला विचारेन आपल्या नंदीबद्दल थोडक्यात सांगा. घरचा साज आहे की खरेदी करून घेतलेला आहे?
हा खरेदी केला चाळीसगाववरून.
ओके. कोणत्या साईडने पळतो हा?
हा डावीला आतमध्ये पळतो, उजव्या खांदी.
डावीला आतून पळतो.
हा
तर तुम्ही पाहू शकता दादांचा या नंदीबरोबर आणखी दोन नंदी आहेत इकडे.
हा बोल.
दादा, काय सांगाल या दोन नंदीबद्दल?
मानक्या भाई.
याचं नाव आहे मानक्याबाई आणि तिकडच्याचं नाव आहे सुंदर.
सुंदर.
तुम्ही पाहू शकता इकडे सुंदर आहे आणि इकडे मानक्याबाई आहे. दादा, ह्या नंदीबद्दल थोडक्यात सांगा आम्हाला.
हा साताऱ्यावरून खरेदी केलेला आहे आपण, आदात असताना घेतलेला आहे आणि सतत गुलालाच आहे आज, सतत गुलालाच आहे.
ओके ओके. सतत गुलाल. ओके, कोणत्या खांद्याला पळतो हा?
हा चारे कांदे बोलतो, चारे कांदे बोलतो.
अच्छा, चारी खांदी पळतो. आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत आपले?
सांगता येणार नाही एवढे गुलाल केलेत त्यांनी.
अच्छा, भरपूर गुलाल केलेले आहेत.
हो, भरपूर गुलाल केले.
असं आठवणीतला एक क्षण किंवा आठवणीतलं एक मैदान म्हणतो आपण की हा ते माझ्या आठवणीत राहिलं सदा, असं कोणतं मैदान?
आठवणीला बोईजरवाडीला जे मैदान झालं ना, बिनजोडचं मैदान ठेवलं होतं साताऱ्यावाल्यांनी, तिथं हा आणि आपला घरचा साथ संजय म्हणून आहे बैल, त्यांनी खूप मस्त जोरात शारदा पाटील पुणे यांच्यासोबत शर्यत झाली, मैत्रीपूर्वक शर्यत झाली, पण सुंदर शर्यत झाली एकदम.
ओके, धन्यवाद दादा या छोट्याशा बाईटबद्दल.
Thank you. तुमच्या यूट्यूबला पण धन्यवाद.